महाराष्ट्र शासनाच्या शिक्षणविषयक सर्व योजना विद्यार्थ्यांना आनंददायी व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याच्या उद्देशाने राबवण्यात येतात. या उपक्रमातून विद्यार्थ्यांची उपस्थिती व शालेय गुणवत्तेच्या वृद्धीसाठी प्रयत्न केले जातात. प्रस्तुत उपक्रमांमुळे आजचा विद्यार्थी भविष्यात राष्ट्राभिमानी, आत्मनिर्भर, यशस्वी व सुसंस्कारित नागरिक म्हणून घडेल, यासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार माननीय श्री राजेश क्षीरसागर यांनी केलं. शालेय शिक्षण विभागाच्या वतीने शाळा प्रवेशोत्सव हा उपक्रम साजरा करण्यात आला. यानिमित्त जाधववाडीतील प्रिन्स shivaji विद्यामंदिर या शाळेत राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते गुलाबाचं फूल देऊन शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी महानगरपालिका, जिल्हा परिषद शाळातील विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये झळकतात. या शाळांमध्ये वाढलेली शैक्षणिक गुणवत्तेमुळे पालकांचाही पाल्याला प्रवेश घेण्याचा ओघ या शाळांमध्ये अधिक आहे. खाजगी शिक्षण संस्थांप्रमाणे याही शाळांमध्ये प्रवेशासाठी पहाटेपासून लागणाऱ्या रांगा हे चित्र सुखदायक आहे. या शाळेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासह मूलभूत सोयीसुविधा मिळणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे अशा शाळांना प्राधान्याने निधी देऊन तेथील विकास कामं तडीस नेली जाणार असल्याचं सांगत जाधववाडीतील प्रिन्स shivaji विद्यामंदिर दत्तक घेतल्याचं जाहीर केलं. यासह शाळेतील विकास कामांसाठी आमदार फंडातून तात्काळ रुपये 10 लाखांचा निधी जाहीर केला. या फंडातून मैदानाची सुरक्षा भिंत, दुसऱ्या मजल्याचं संरक्षण कठडा, नवीन 2 खोल्या, खो खो व कबड्डी मैदान विकसित करणं आदी कामं करण्यात येणार असल्याचंही जाहीर केलं. ते पुढे म्हणाले, दर्जेदार शिक्षणासह राज्य सरकार उद्योग, IT क्षेत्राच्या विकासांमध्ये मोलाची भर टाकत आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याचा दूरगामी विचार शासन करत आहे. लवकरच kolhapur जिल्ह्यात उद्योग, IT क्षेत्रातील रोजगार उपलब्ध झाल्याचं पाहायला मिळेल असा विश्वास व्यक्त केला. यासह प्रशासनाने विद्यार्थ्यांकडे कोणतंही दुर्लक्ष करू नये, शालेय पोषण आहाराचा दर्जा उत्तम असावा, शाळेत नियमित स्वच्छता, औषध फवारणी, आरोग्य शिबिर आयोजित करावी अशा सूचना प्राथमिक शिक्षण विभागास दिल्या. यावेळी माजी नगरसेवक राजसिंह शेळके, अमर क्षीरसागर, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासन अधिकारी रावी कांबळे, शांताराम सुतार, शाळेचे विश्वस्त सौ कसबेकर, मुख्याध्यापक नितीन चौगुले, उपमुख्याध्यापिका सौ खतीब, तहसीलदार गौस मोद्दीन, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विलास कांबळे, अश्विनी जंगम, ज्योती टोणपे, विद्या चिपरे, आशा चौगुले, अमित गुरव, संस्कार शिबिर व्याख्याते सुजय देसाई, बामणे सर, विजय पाटील, मल्हारी पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कविता सरदेसाई आणि आभार सौ गवळी यांनी व्यक्त केले.